Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
पोलीस भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांना पोलीस मुख्यालय अलंकार हॉल येथे राहण्याची व्यवस्था. बुधवार दिनांक 19 जून 2024 पासून कोल्हापूर पोलीस भरती मैदानी चाचणी प्रक्रिया कोल्हापूर पोलीस मुख्यालय कवायत मैदान या ठिकाणी सुरू झालेली आहे. जे उमेदवार भरतीसाठी निश्चित केलेल्या तारखेच्या एक दिवस अगोदर कोल्हापूर शहरामध्ये येतात, त्यातील काही उमेदवारांची राहण्याची व्यवस्था नसते. असे उमेदवार बस स्टँड, रेल्वे प्लॅटफॉर्म किंवा फुटपाथ अशा ठिकाणी झोपतात. त्यामुळे अशा उमेदवारांची गैरसोय होऊ नये म्हणून कोल्हापूर पोलीस दलातर्फे त्यांची राहण्याची व कॅन्टीनची व्यवस्था पोलीस मुख्यालय कोल्हापूर अलंकार हॉल या ठिकाणी करण्यात आले आहे. रात्रगस्तीचे पोलीस अंमलदार व अधिकारी यांना भरतीसाठी आलेले उमेदवार footpath, bus stand, railway platform अशा ठिकाणी झोपलेले आढळून आल्यास त्यांनी अलंकार हॉल येथे पोहोचविण्याबाबत कोल्हापूर पोलीस मुख्यालय यांच्या वतीने आदेशित करण्यात आले आहे. अधिक संपर्कासाठी श्री DA Bangar, mobile number 8669184882 यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.